श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमाविले काय गमाविले काहीतरी मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घे रे तू सदामुखी, प्रेमानेच जग जिंक तू मग होशील सर्वसुखी. मित्रांनो, तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हो माझं स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. मस्तक ज्यांचे स्वामींच्या चरणी त्याला अभिमान कशासाठी? असता आशीर्वाद स्वामींचा पाठीशी, मग व्यर्थ चिंता कशासाठी? स्वामी आज तुम्हाला म्हणत आहे, माझ्या बाळा कृपया हा संदेश पूर्णपणे ऐक, कारण या संदेशामध्ये तुझे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. म्हणून मी काय म्हणतोय ते शांतपणे ऐक. येथे जन्माला कोणत्या घरात यावं आणि जगाचा निरोप केव्हा घ्यावं हे सुद्धा आपल्या हातात नाही. आयुष्यात माणसं कशी भेटतील, मार्ग दाखविणारे की मार्ग अडविणारे हे सुद्धा आपल्या हातात नाही. ज्या पैशाच्या जोरावर आपण अहंकार करतो तो पैसा कायमच असेल असेही नाही. ज्या चेहऱ्याची सुंदरता आपण आयुष्यभर मिळवितो कालांतराने त्यालासुद्धा सुरकुत्या पडतात. ज्या शरीरावर आपण गर्व करतो त्यालासुद्धा वयाच्या मर्यादा आहेतच. ज्या मुलांचा आपल्याला अभिमान असतो ती सुद्धा उतारवयात आपली काळजी करतीलच असे नाही. ज्यांना आपण आयुष्यभर आपले समजतो ते सुद्धा पडत्या काळात सोबत नसतात. जेव्हा वेळ चांगली असेल तेव्हा माजू नका आणि वेळ खराब असेल तेव्हा रडू नका. आयुष्यात बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात तरीसुद्धा आपण ॲटिट्यूड दाखवतो. चांगले कर्म तेवढे आपल्या हातात आहे आणि चांगल्या कर्माचे फळ चांगलेच मिळते हेच परमसत्य आहे. त्यामुळे तू फक्त चांगले कर्म कर, त्याचे फळ द्यायला मी येथे आहे. तू कसलीही चिंता करू नकोस, कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी.
खरं सांगायचं झालं तर मी पाहतो आहे, तू खूप वेळेस कोलमडून जात असतोस. तुला सगळं संपलं आहे असं वाटू लागते. तू जीवनामध्ये हरून जातोस. पण एक गोष्ट विसरू नकोस, कोठून तरी स्वामी येतील आणि तुझ्या डोक्यावर हात फिरवतील आणि म्हणतील, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग मी तुझ्या पाठीशी असताना तू व्यर्थ चिंता का करतोस? तू फक्त तुझे चांगले कर्म कर, बाकी तुझ्याबरोबर वाईट होणाऱ्या गोष्टींचा हिशोब घ्यायला मी येथे आहेच. ज्याने तुझे वाईट केले आहे त्याला शिक्षा ही होणारच. तू फक्त योग्य वेळेची वाट पहा. योग्य वेळ आली की तुझ्या मनातली इच्छा नक्कीच पूर्ण होईल. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसे आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या लोकांना आनंद मिळतो ना, लक्षात ठेवा, नियतीचा फेरा सगळीकडे फिरतो. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करेल पण कर्म नाही. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो पण अगरबत्ती नाही. स्वामी म्हणतात, मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कुणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कुणीही झोपत नाही. यालाच जीवन म्हणतात. आपल्या आयुष्यात येणारी माणसं झाडांच्या अवयवासारखी असतात, काही फांदीसारखी, जास्त जोर दिला की तुटणारी, काही पानासारखी, अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यासारखी असतात, सोबत असून टोचत राहणारी, आणि काही मुळासारखी, न दिसताही सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी. ज्याचे कोणी नाही त्याला आधार देणारे स्वामी आहेत. जेथे अंधार आहे तेथे प्रकाश करणारे स्वामी आहेत. जो हारलेला आहे त्याला जिंकवणारे स्वामी आहेत. जो पडणार आहे त्याला उचलणारे स्वामी आहेत. जो अपंग आहे त्याला पळण्याचे बळ देणारे स्वामी आहेत. ज्याला दृष्टी नाही त्याला हे सुंदर दृष्टी दाखवणारे स्वामी आहेत. ज्याचे नाव बुडणार आहे त्याची नाव किनाऱ्यावर आणणारे स्वामी आहेत. सर्व करता आणि करवता आपले स्वामीच आहेत. त्यामुळे स्वामींना नेहमी प्रार्थना करा.
हे अनंता, मला माहीत नाही की माझे ह्यापूर्वी किती जन्म झाले व पुढे किती होणार आहे, पण हे स्वामीराया, हा पक्का विश्वास आहे की प्रत्येक जन्मात तूच माझा सोबती होता, तूच माझा मार्गदर्शक होता. हे दत्तात्रेया, मला मोक्ष नको, कारण तुझ्या भक्तीचा आनंद न्यारा आहे. फक्त एकच विनंती आहे की हा प्रपंच करत असताना ह्या मायेच्या दुनियेत माझे मन जर का जराही भटकले तर पुन्हा तुझ्या चरणावर स्थिर ठेव आणि मुखात अखंड तुझे नाम ठेव. माझ्या जीवनात कोणतीही समस्या असू दे व कोणतीही अडचण असू दे, त्या सर्वांचे उत्तर तू स्वतः आहेस. जेव्हा आम्ही तुला आळवतो, आवाज देतो, तेव्हा तूच विविध लोकांच्या द्वारे आम्हाला मार्गदर्शन करतो, आम्हाला दिशा देतो आणि कर्मसंकेत देऊन समस्येचे निराकरण करतो. हे समर्था, तुझे आमच्यावर अनंत उपकार आहेत. तुझ्या उपकाराची परतफेड करण्याची आमची पात्रता नाही. आम्हाला फक्त इतकेच वरदान दे की तुझे नाम नित्य आमच्या ओठी असू दे, तुझा ध्यास आमच्या हृदयात असू दे, कारण तू सोडून आम्हाला कुणीच नाही. स्वामीराया, तुला अनंत कोटी धन्यवाद. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.